जागते मना मनात भिडते एका सुरात, जय जय महाराष्ट्र हो दुमदुमते हीच घोषणा. शिवसेना, शिवसेना. एकनिष्ठ वचनबद्ध, भले क्रांती भले युद्ध, आणू आम्ही सुराज्य हृदयातून हीच भावना. शिवसेना, शिवसेना. एकजूट एक संघ वचनाला कटिबद्ध, घडवू राष्ट्र बलशाली घेऊन विचार.
कोकणातला राजन साळवी हा ढाण्या वाघ पुन्हा त्याच्या गुहेमध्ये सामील झालेला आहे. मी राजन साळवी आणि त्यांचं सर्व कुटुंब शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. कार्यकर मी जरी असलो तरी सुद्धा मी कार्यकर्ता म्हणूनच काम करतो आहे. हा ज्यांच्या विचारांना लागली वाळवी म्हणून इकडं आले राजन साळवी. आणि हा एकनाथ शिंदे ज्या खडा रहता वही से लाईन शुरू हो जाती है. आणि ती जनसेवेची लाईन असते, कामाची असते, लोकांच्या सेवेची लाईन असते, हे मी या ठिकाणी सांगतो.
अरे हिऱ्या पोटी घार गोटी मान कुटी बसता, टरकाळी फोडून आम्ही उडवतो.